और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वेतील खरड परिसरातील व्यायामशाळेला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची चिंताजनक घटना समोर आली आहे. मध्यरात्री घडलेल्या या घटनेत व्यायामशाळेतील रस्सी, वजन, मल्लखांब तसेच कसरत करण्याची उपकरणं यासह पैलवानांच्या सरावास वापरले जाणारे सर्व साहित्य पूर्णपणे जळून खाक झालंय. घटनेची माहिती मिळताच हिललाईन पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आग लावण्यामागील कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी हे कृत्य जाणून बुजून केल्याची शक्यता व्यक्त केली जाते. आगीमुळे हताश झालेल्या पैलवानांना धीर देण्यासाठी आमदार सुलभा गायकवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अनेक वर्षांपासून गावातील युवक इथे कुस्ती, व्यायाम आणि शरीर सौष्ठवाचं प्रशिक्षण घेतात. अचानक व्यायामशाळा नष्ट झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. पैलवानांशी संवाद साधताना आमदार सुलभा गायकवाड यांनी तातडीने अत्याधुनिक व सर्व सुविधायुक्त नवीन व्यायामशाळा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन दिलंय. तसेच दोषींना शोधून कठोर कारवाई करण्याची प्रशासनाशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
कोणी पेटवलं काय माहीत नाही, अचानक झाला दुपारी.
अच्छा. तिथे कॅमेरे वगैरे नाही ना?
नाही कॅमेरे काहीच नाही.
अरे हो काय. अरे मी बोलतो साहेबांशी आणि ते चौकशी करायला सांगते.
हां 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 हां.
हा, आणि मॅटिंगचं जरा होल
तुम्ही करा जरा.
करून दे. हा.
हां, चालेल चालेल.
हां, चालेल, ते साहेबांना सांगते मग.
हो हो. हो हो, चालेल.
या घटनेमुळे स्थानिकांमध्ये संताप असून लवकरच तपासाचा निकाल मिळावा अशी नागरिकांची मागणी आहे. Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.